नमस्कार व्ह्युअर्स, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या चॅनल Iconic education seven मिलियनवर. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी विषय भूगोल यामधील दुसरा चॅप्टर पृथ्वीचे अंतरंग यातील प्रश्न उत्तरं पाहणार आहोत. तर वेळ न वाया घालवता चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. यामध्ये पहिला प्रश्न आहे, अचूक पर्यायासमोरील चौकटीत अशी खूण करा. पहिला प्रश्न आहे, भूकवचाचे हे दोन थर आहे, तर खडकी आणि महासागरीय कवच. नंतर आहे, प्रावरण आणि भूकवचामध्ये पुढीलपैकी कोणता घटक सामायिक असतो? तर याचं उत्तर आहे मॅग्नेशियम. नंतरचा प्रश्न आहे, पृथ्वीच्या अंतर्गाभामध्ये खालीलपैकी कोणकोणती खनिज द्रव्ये आढळतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे लोह आणि निकेल. त्यानंतरचा प्रश्न आहे, अंतर्गाभा खालीलपैकी कोणत्या अवस्थेमध्ये आहे? तर घनरूप. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, बाह्यगाभा खालीलपैकी कशाचा बनलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे लोह. आपण पृथ्वीच्या ज्या थरामध्ये राहतो त्याला काय म्हणतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे खंडीय कवच. नंतर आहे, कोणत्या भूकंप लहरी द्रव्यरूप माध्यमातून प्रवास करू शकतात? तर प्राथमिक लहरी. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, चूक की बरोबर ते लिहा आणि चुकीचे विधाने दुरुस्त करा. पृथ्वीच्या अंतरंगामध्ये विविध भागातील पदार्थाची घनता सारखी नाही, याचं उत्तर बरोबर आहे. पृथ्वीच्या अंतर्गाभाचा अंतरंगाचा गाभा कठीण खडकांपासून बनलेला आहे, तर हे चूक आहे, कारण पृथ्वीच्या अंतरंगाचा गाभा हा लोह आणि काही प्रमाणामध्ये निकेल या मूलद्रव्यापासून बनला आहे. बाह्य गाभ्यातून दुय्यम लहरी जाऊ शकत नाही, या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. नंतर आहे, खडकीय कवच हे सिलिका आणि मॅग्नेशियम यांचे बनलेले आहे, तर हे चूक आहे, कारण खडकीय कवच हे सिलिका आणि ॲल्युमिनियम यांचे बनलेले आहे. नंतर प्रश्न आहे प्रश्न नंबर तीन, उत्तरे लिहा. भूकवचाचे दोन भाग कोणते आणि त्यांच्या वर्गीकरणाचा आधार काय? तर या प्रश्नाचं उत्तर आहे खडकीय कवच आणि महासागरीय कवच हे भूकंप भूकवचाचे दोन भाग आहे. जमीन आणि पाणी हा भूकवचाच्या वर्गीकरणाचा आधार आहे. नंतर प्रश्न आहे, प्रावरणाला दुर् दुर्बलावरण असे का म्हणतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे प्रावरणातील अंतरंग शक्तीमुळे होणाऱ्या हालचालीमुळे भूपृष्ठावर पर्वत निर्मिती, द्रोणी निर्मिती, ज्वालामुखी, भूकंप यासारख्या गोष्टी होतात. त्यामुळे प्रावरणाच्या या भागाला दुर्बलावरण असेही म्हणतात. नंतरचा प्रश्न आहे, पृथ्वीचे चुंबकावरण हा परिवलनाचा परिणाम आहे ते स्पष्ट करा. तर या प्रश्नाचं आहे, पृथ्वीच्या अंतरंगातील गाभ्याचे तापमान आणि अंतर्गाभ्याचे तापमानातील फरक असतो. या फरकामुळे अंतरंगातील अंतर्गाभाकडून भागाकडे प्रवाह तयार होतो. पृथ्वीच्या परिवलनामुळे या ऊर्ध्वगामी प्रवाहांना भोवऱ्याप्रमाणे चक्राकार गती प्राप्त होते आणि चक्राकार प्रक्रिया गतीमुळे भोवऱ्यामध्ये विद्युत प्रवाहाची निर्मिती होऊन चुंबकीय क्षेत्र निर्माण होते. पुढील प्रश्न आहे, सुबक आकृत्या काढून नावे द्या. तर त्यामध्ये पहिला प्रश्न आहे पृथ्वीचे अंतरंग. तर या प्रश्नाची आकृती आहे पेज नंबर एकशे एकोणचाळीसवर, तिथून तुम्ही ती पाहून काढू शकता. त्यानंतर पुढील आकृती आहे चुंबकीय ध्रुव आणि विषुववृत्तीय. तर या प्रश्नाची आकृती आहे पेज नंबर एकशे चाळीसवर, तिथून तुम्ही ही आकृती काढू शकता. तर त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, भौगोलिक कारणे लिहा. पृथ्वीच्या अंतरंगामध्ये विलगता आढळते. याचं उत्तर आहे कारण पृथ्वीच्या अंतरंगातील भूकवच, प्रावरण आणि गाभा या प्रमुख तीन थरामध्ये भिन्नता आहे. पृथ्वीच्या अंतरंगामध्ये खडकीय कवच, महासागरीय कवच, भूकवच आणि प्रावरण, उच्च प्रावरण, निम्न प्रावरण, प्रावरण आणि गाभा, बाह्य गाभा आणि अंतर्गाभा यांना एकमेकापासून विलग करणारे संक्रमण थर आहेत. अशा प्रकारे पृथ्वीच्या याच्यामध्ये विलगता आढळते. त्यानंतर आहे मूलद्रव्याची घनता आणि अंतरंगातील त्यांचे स्थान यांचा सहसंबंध. तर पृथ्वीच्या भूकवचामध्ये आणि आवरणामध्ये मूल तुलनेने कमी घनता असलेली सिलिका, ॲल्युमिनियम, मॅग्नेशियम ही मूलद्रव्ये आढळतात. त्याबरोबर पृथ्वीच्या गाभ्यामध्ये जास्त घनता असलेली लोह ही मूलद्रव्ये आढळतात. म्हणजेच मूलद्रव्याची घनता जसजशी वाढत जाते तसतसे त्यांचे पृथ्वीच्या अंतरंगातील स्थान अधिक खोल होत जाते. पुढील प्रश्न आहे, प्रावरण हे भूकंप व ज्वालामुखीचे केंद्र आहे. प्रावरणात शंभर किलोमीटर ते दोनशे किलोमीटरच्या भागात प्रचंड उष्णतेमुळे खडक वितळतात, तेथे शिलारस तयार होतो. प्रचंड उष्णता आणि दाब यामुळे प्रावरणात अंतर्गत हालचाली निर्माण होतात आणि या ऊर्जा लहरीचे ऊर्ध्व दिशेने वहन झाल्यामुळे भूकवचास तडे जातात आणि भूकंप व ज्वालामुखी यासारख्या प्रक्रिया घडतात. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न नंबर चार, तो म्हणजे भूपृष्ठापेक्षा सागरपृष्ठाखालील अंतरंगाच्या थराची जाडी कमी आढळते. भूपृष्ठाखालील अंतरंगाची घनता दोन पॉईंट पासष्ट ते दोन पॉईंट नव्वद ग्रॅम घनसेंटीमीटर असते. सागर भूपृष्ठाखालील अंतरंगाची घनता दोन पॉईंट नव्वद ते तीन पॉईंट तीन ग्रॅम घनसेंटीमीटर असते. भूपृष्ठाखालील अंतरंगाची घनता तुलनेने कमी असल्यामुळे खडकीय कवच प्रावरणावर सहजपणे तरंगत राहते, त्यामुळे ते प्रावरणात विलीन होत नाही आणि त्यांची जाडी अधिक होते. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, चुंबकरणा चुंबक वरणामुळे पृथ्वीचे रक्षण होते. तर पृथ्वीच्या सभोवताली असणारा ओझोन थर सूर्यापासून उत्सर्जित होणारी अतिनील किरणे शोषून घेतो, त्यामुळे पृथ्वीचे रक्षण होते आणि पृथ्वीभोवती असणाऱ्या चुंबक आवरणामुळे वातावरणामधून वाहणारे भरित कण करण प्रवेश करू शकत नाही, त्यामुळे ओझोन थराचे रक्षण होते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. इतर व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलच्या लोगोवरती क्लिक करून तिथून तुम्ही माझ्या आणखी काही व्हिडिओ पाहू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.